नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे हिरव्या मुगाची आमटी. त्यासाठी आपण ह्याला स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेऊ. हिरवी मूग आहे, तिला धुवून घेऊ आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊ, मग ते शिजेल. तर तुम्ही बघू शकता ह्याला मी आता कुकरमध्ये अशी लावते. ह्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया, त्याच्यानंतर ती शिजून घेईल. नंतर आपण फोडणीची तयारी करू. तर अशाच प्रकारे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता त्याच्या 5 शिट्ट्या करून घेऊ, मग मी तुम्हाला दाखवते की ती कशा प्रकारे शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे 5 शिट्ट्यामध्ये आपली मूग पूर्ण शिजून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरा टाकलेला आहे. त्याला चांगला गरम करून घेऊया. मग मी 2 बारीक चिरलेले कांदे आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. आता याचा कलर बदलेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा एकदम लालसर असा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर टाकते. हे बघा, काश्मीरी रेड चिल्ली पावडर टाकते 1 चमचा. घरचा मसाला घालते मी, जो आपण घरी मिरची बनवतो तो 1 ते 1.5 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी 1 चमचा घालते आणि आपण ह्याला सर्व आता मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता याचा कलर कसा चेंज झालेला आहे, एकदम लालसर तेल सुटलेलं आहे पूर्ण ह्याला. आता तर आपलं मिक्स झालेलं आहे सर्व. आपण जी आता मूग शिजवून घेतली होती ती टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि त्याला चांगलं असं मिक्स करायचं. आता तुम्ही याला सुकी भाजी पण बनवू शकता आणि थोडंसं ओलसर हवं असेल तर अर्धा ग्लास पाणी टाकूया आपण. मला आमटी बनवायची होती त्यामुळे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकते आणि आपण चांगलं आता ह्याला मिक्स करून 1 ते 2 उकळी येऊ देऊ. बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तिचा कलर सुद्धा बघू शकता, रंग एकदम आलेला आहे. आपण आता त्याला सर्व करून घेऊ. तुम्ही बघू शकता.